मालपूर येथील अत्यंत गरिबी परिस्थितीतून मेहनत मजुरी करून विलास यास शिकून त्याला ट्रेनिंगसाठी पुण्याला पाठवताना आई-वडिलांचा आनंद गगनात मावत नव्हता. विलास इंदवे हे आर्मी रुजू झाल्याने सरपंच व नातेवाईकांनी त्याचे स्वागत केले.
मालपूरचा सुपुत्र विकास आनंदा इंदवे हा आर्मीत रुजू झाला असून अत्यंत गरीब परिस्थितीतून मेहनत मजदुरी करून विलास यास शिकवून तो आज पुणे येथे ट्रेनिंगसाठी जाताना आई व वडिलांचा आनंद गगनात मावत नव्हता. त्यावेळी मालपूर गावाचे राजे महावीरसिंग रावल, सरपंच मच्छिंद्र शिंदे, उपसरपंच जगदीश पाटील, पत्रकार पी टी आडगळे, बॉर्डर ग्रुपचे लीडर सावंत सर, बॉर्डर ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. हा कार्यक्रम बाबासाहेब आंबेडकर चौकात संपन्न झाला. माजी जिल्हा परिषद अध्यक्ष व सरपंच यांनी विकास इंदवे याचा फुलहार घालून स्वागत करण्यात आले व आनंदा इंदवे यांचे नातेवाईकांसह हजर होते. पुणे येथे ट्रेनिंगसाठी रवाना करण्यात आल्यावर आनंदा यांनी पेढे वाटून आनंद व्यक्त करण्यात आला आहे. यावेळी सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज व महात्मा फुले, बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाला सुरुवात झाली.
आलेले सर्व मित्र, गावातील प्रथम नागरिक सरपंच साहेब, उपसरपंच तात्या जगदीश तात्या आणि ग्रामपंचायत सदस्य, कर्मचारी व सर्व बॉर्डर ग्रुप सदस्य, आज या ठिकाणी आपल्याच मालपूर गावातील सुपुत्र आनंदा इंदवे यांचा चिरंजीव हे आज आपल्या देशसेवेसाठी म्हणजे आर्मी या ठिकाणी त्यांची निवड झालेली आहे. तर प्रथमतः छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला त्यांनी पुष्पहार अर्पण केलेला आहे. नंतर महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण केला आहे आणि नंतर ज्या महापुरुषाने त्यांना या समाजामध्ये वावरण्यासाठी जो हक्क दिलेला आहे असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून.
एम डी टी व्हीसाठी प्रभाकर आडगळे, मालपूर.